माझं नाव सांगतो मी, वीरेंद्र ब्राह्मण. मी गव्हर्नमेंट गर्ल्स हायस्कूल येथे शिक्षक आहे आणि आपल्याला माहीतच आहे की 26 तारखेपासून मराठा आणि खुल्या प्रवर्गाचं आम्ही सर्वेक्षण करतो आहे. यामध्ये माझ्याकडे अर्जुननगर एरियामधला 190 घरांची जबाबदारी दिलेली आहे. यामध्ये आम्ही सकाळी 10 वाजता 10 ते 5पर्यंत काम करतो आणि यामध्ये जर का आम्हाला मराठा आणि खुल्या प्रवर्गातील कोणी व्यक्ती मिळाले, घर मिळालं तर जवळपास आम्हाला 1 तास लागतो. 182 प्रश्न त्यांना विचारायचे आहे. कौटुंबिक माहिती, सामाजिक, आर्थिक आणि असे विविध प्रश्न विचारून त्यांचं सर्वेक्षण करायचं आहे. आणि जर समाज असेल खुला आणि मराठा सोडून तर त्यांच्यासाठी काही 7-8 प्रश्न आहे जे की 1-2 मिनिटामध्ये होऊ शकतात.
अनुभव कसा आहे?
आणि घरोघरी जेव्हा सर्वेक्षण करायला जातो तेव्हा काही व्यक्ती माहिती देतात, काही व्यक्ती माहिती देत नाही. त्यांना वाटते की बा काय प्रकार आहे. नंतर आधार कार्डची माहिती विचारतो किंवा मोबाईल नंबर विचारतो, तो देण्यासाठी टाळाटाळ करतात. पण जेव्हा आम्ही आमचे I card दाखवतो, विश्वासात घेतो, तेव्हा थोडेफार ते आम्हाला मदत करतात माहिती देण्यास.
मराठा आरक्षणाबद्दल हा एक सामाजिक सर्वेक्षण आहे. तर यामध्ये जे प्रश्न विचारलेले आहेत ते अत्यंत तपशीलवार, विस्तृत आणि सर्वंकष प्रकारचे आहेत. बहुआयामी माहिती त्यामधून गोळा होते. या प्रश्नाचा दर्जा आणि व्याप्ती एवढी आहे की त्यामधून खरोखरच कुटुंबाची आर्थिक, सामाजिक स्थिती समजून येते.